आपण पाहतात जनवार्ता फास्ट न्यूज. आज आपण अ, माळशिरस तालुका मांडकी या गावी आलेलो आहोत. अ, प्रगतिशील शेतकरी अनंता विठ्ठल रणनवरे आज यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहेत. त्यांची साधारणतः आत्ता चालूची एक एकर चाळीस गुंठ्याची ही बाग आहे. आणखीन त्यांची पलीकडे पण बाग आहे, आपण ते पाहणारच आहोत. तर अतिशय सुंदर प्रकारे थोड्या थोडक्या ह्याच्यामध्ये अ, जास्तीत जास्त उत्पन्न कसं घ्यावं हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया आणि त्यांच्याशी आपण बातचीत करूया. अ, ही बाग जी तुम्ही लावली साधारणतः किती दिवस झाले याला?
याला पाचवा तोडा आहे.
म्हणजे साधारणतः पाच वर्षे बागेला झाली.
पाच वर्ष झाली. पाच पाच वर्ष झाली.
तर याच्यातून अ, तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पन्न निघतं.
हो.
बरं, यावर्षी पाऊस काळ झाला, या पावसामध्ये तुमचं काही नुकसान वगैरे?
नाही नाही,
उंचवट्यावर असल्यामुळं अ, बागेचं काही कुठल्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही आहे.
काही नाही. हं.
परंतु गेल्या वर्षी अ, आपल्याला किती म्हणजे मा- माल निघाला?
नऊ टन निघाला.
अतिशय म्हणजे अ, चांगल्या प्रकारचं लक्ष देऊन शेती करणं आणि असे अ, प्रगती स्वतःच्या पायावरती नोकरीच्या मागं न लागता आज एक मराठा तरुण अ, आपल्या म, शेतामध्ये घाम गाळून कष्ट करून अशा चांगल्या प्रकारचं उत्पन्न काढत आहे. असा संदेश पुढील जे काही शेतकरी असतील, तरुण शेतकरी वर्ग असेल तर निश्चितच यांचा अ, त्यांनी आदर्श घ्यावा. अ, आत्ता साधारणतः हे माल हे माल जो दिसतोय
हं.
तो साधारणतः किती दिवस झाले याला?
पाच महिने होऊन गेले.
पाच महिन्याचा माल आहे. आणखीन एक महिना तरी आत्ताच आपण पाहताय किती सुंदर असं अ, हे दाखवतोय, तीनशे तीनशे चारशे ग्राम असा हा माल आहे, सुंदर असा माल.
तीनशे ग्राम आहे. तीनशे पुढं पाचशे ग्राम आहे.
याला अ, सोलापुरी भगवा हे म हे जात असं म्हटलं जातं, या पिकामधली जात असते ती.
भगवा.
तर हे भगवा जात आहे. अतिशय सुंदर असं हे फळ, अ, एकाला कमीत कमी तीन चार पाच सहा, एका फांद्याला कमीत कमी पाच पाच सहा तरी त्यांनी माल करून टाकलेला आहे, कारण का ओझं जास्त होतं आहे, झाडं खूप.
एक एक झाड एक झाड तीस किलोने उतरतं.
साधारणतः एक झाड अ, सांगा,
तीस किलो तीस किलोने उतारतं.
एक झाड तीस किलो म्हणजे बघा ही टोटल झाडं किती आहेत आपली?
तीनशे साठ आहेत.
तीनशे साठ झाडं आहेत. तर अतिशय चांगल्या प्रकारचं अ, उत्पन्न शेतकरी घेत आहेत. अ, जरा थोडंसं बाग पाहताय का आपण?
फिरवून ही बाजू. मला ॲड करा.
निश्चितच एक मराठा तरुण अ, यांचा आदर्श घेतील अशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. असं आणखीनच बऱ्याच प्रकारच्या बागा आहेत आणि त्यांनी अ, शेती पण करतात पूर्वीपासून. तर अ, त्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट असल्या कारणामुळं कमी वेळामध्ये पाच वर्षामध्ये त्यांनी पुरेपूर अभ्यास करून अशा प्रकारचं उत्पन्न घेत आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांना अ, येणाऱ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.